हॅलो, नमस्कार. मी मोनिका, Smitu and Ridhu chi mamma या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत करत आहे. तर ना इथे सकाळ झाली होती आणि सकाळी ना सगळ्यात पहिलं जे काही काम असते ती अंगणाची साफसफाई. कितीही उजाडलेलं असो किंवा लवकर उठली तरी पण आता मी लवकर उठणं थोडंसं टाळलं, म्हणजे तसं तर माझं रुटीनमध्ये होतच नाही. जेव्हापासून रिदू झाला तेव्हापासून ना कधीतरी 8 दिवस करायचं ते कंटिन्यू आणि त्याच्यानंतर थोडंसं थांबून जायचं, कारण मुलांना आणि सोबत 2 जर मुलं असेल, एक शाळेत जाणारा आणि एक छोटं बाळ, तर यावेळेस खरंच कठीण जाते. पण आता मी कुठेतरी रुटीनमध्ये येण्याचा विचार केला आणि तब्येतीने मला खरंच साथ देऊन नाही राहिली आहे, त्याच्यामुळे आता उजाडलेला आहे तेव्हा मी उठली आणि रेग्युलर मी असंच करते, कारण एकदम जास्तच पहाटे वगैरे उठलं आणि मग ते थंडी जर अंगाला लागली तर खरंच तो खोकला अजून दम घेणं सोडून देतो, इतकं ते बेकार कंडिशन आहे. तरी ते आता झाडून टाकलं, कितीही वाजता उठलं तरी झाडून घ्यायचं, त्याच्यानंतर पाणी टाकायचं. रांगोळी कधी कधी स्किप होते, कधी कधी काढते, पण तुळशीजवळ एक छोटीशी नित्य नियमाने राहतेच राहते, कारण तुळशीसमोर रांगोळी नाही राहिली तर चांगलं वाटत नाही. एक वेळची दारातली मी सोडून टाकते, कारण जे काही शेड्यूल आहे ना ते माझं आता असंच आहे सध्या तरी, जसं आहे तसंच मी तुमच्यासोबत शेअर करत आहे. आणि आता इथे पाणी मारल्यावर खूप दिवसानंतर मी गाडी घेऊन जाणार होती स्मितूला सोडायसाठी, कारण आता जो टर्न आहे तो माझा आहे. 15 दिवस तरी माझ्या मागे ही ड्युटी आहे, त्यामुळे गाडीसुद्धा मी पुसून घेतली. तशी रोज पुसतेच पुसते, कारण ती आपली शेवटी लक्ष्मी आहे. जसं आपण अंगण साफ करतो तसं गाडीला एक कपडा मी मारत असते, धूळ जर कमी वाटले तर मग ते राहून जाते. तर त्याच्यानंतर ना मी आलेली आहे डायरेक्ट किचनमध्ये, इथे बनवायचं आहे मला टिफिन. किचनमध्ये आल्याच्या आधीच मी फ्रेश वगैरे झालेली होती, म्हणजे अंगण वगैरे झाडायच्या आधीच आपलं ब्रश वगैरे सगळं काही झालं, फक्त आंघोळ नाही झालेली आहे, कारण तुम्हाला तर माहीतच आहे आता काय इश्यू माझे सुरू होते, त्यामुळे आपली हेल्थ महत्त्वाची आहे आणि नंतर बाकी गोष्टी तरी आपल्याला आपलं सांभाळावं लागते आणि इथं कोणी करायला नाही आहे, त्याच्यामुळे मग मी या शेड्यूलनी चालत असते. तर इथे आता भेंडीची भाजी बनवून घेतली, एकदम साध्या पद्धतीने बनवली, मिरच्या कमी आणि थोडंसं तिखट, कारण मुलांना कसं आहे भेंडीमध्ये मिरची ग्रीन ग्रीन दोन्हीही मग त्यांना काढून खायला थोडंसं अवघड जाते, त्याच्यासाठी ना थोडं तिखट मी जास्त वापरते आणि मिरची कमी टाकते. तर इथे Smitu पुरती फक्त एक पोळी मी बनवून घेतली, छान तुपाने भाजून घेतली. आणि बऱ्याच ताईंना ना रिधूचं रुटीन बघायचं होतं, तर ते सुद्धा मी नक्की घेऊन येणार, पण एखादी सुट्टीच्या दिवशी.
आता मी आलेली आहे स्मितूला स्कूलमध्ये सोडून आणि आल्या आल्या पहिले चहा ठेवला, कारण खूप वेळ झाला. आता मला वाटतं 9 वाजले, 8:45ला मी आली. आणि रिधूचं बघा अंगणामध्ये ना खूप मस्ती चालू आहे, म्हणजे घरात यायलाच तयार नाही. त्याला कसं आहे सवय झाली आता इकडे तिकडे फिरत राहायची, त्याच्यामुळे.
आता अंगणामध्ये हा खेळत आहे आणि गेट मी छान असं पॅक लावलेलं आहे, त्याला ते अजिबात खोलता येत नाही, नाहीतर तो गेट खोलून उठून पळतो. तो खेळत आहे तोपर्यंत ना मी इथे मस्त निवांत बसून चहा घेणार, कारण निवांत बसून चहा घेण्याची मजाच काही वेगळी असते. त्याच्यासाठीच मी त्याला सोडून आणल्यावर चहा घेते, नाहीतर लवकर उठणं झालं की मग पहिले चहा वगैरे घेऊन घेते आणि नंतर बाकीच्या कामाला लागते. तर इथे मसाला भात जो कढी आहे, काल बड्डे तुम्ही बघितला तर त्या बड्डेतलंच आलं आहे आपल्या घरी. आणि त्याचं मितूसाठी मी टिफिन तर बनवलाच होता, भेंडीची भाजी आणि पोळी. तर हा होता आजचा मेनू. ते बाकी मी पोळ्या ज्या आहेत त्या शिल्लक त्यानंतर बनवणार, पण त्याच्या आधी ना हा सगळा बेडवरचा पसारा आवरून घेते. आणि काल कामाला उशीर झाला त्याच्यामुळे कपडेसुद्धा माझे असे अस्ताव्यस्त पडले होते, दोऱ्यांवर टांगून होते, सोफ्याचे कवर वगैरे सगळं काही मी काल धुतलेलं होतं. पण सगळ्या ज्या गोष्टी आहे ना त्या अशा पसरून होत्या. मग ते इथंही आल्यावर कसं तरी, आणि किचन म्हटलं की किचनमध्ये तर वेळ जातोच आपला, त्यामुळे म्हटलं की ही रूम पहिले करून घ्यावं, जेणेकरून आपल्यालाच थोडंसं चांगलं वाटेल आणि थोडंसं कामं झाल्यासारखं वाटत राहते. एक एक रूम जर आपण करत नेली ना तर खरंच आपले कामं जे आहे ते लवकर होते आणि सोयीस्कर जाते. म्हणजे त्या कामातून या कामात येण्यापेक्षा एक रूम पटकन निवडायची, ती पहिले कंप्लीट करून घ्यायची आणि त्याच्यानंतरच दुसऱ्या रूममध्ये जाऊन तिथले कामं कंप्लीट करायचे. मेन म्हणजे दोन ठिकाणीच पसारा असतो, मेन म्हणजे बेडरूममध्ये किंवा मग किचनमध्ये, ह्या दोन जागेवरच जास्त, शक्यतो किचनमध्ये जास्त पसारा असतो. तर इथे माझे सगळे कपडे जे आहेत ते आवरून झालेले आहे आणि मला कितीही वेळ नसला काहीही नसला ना तरीही कपडे घड्या करून ठेवल्याशिवाय चांगलं वाटत नाही. आणि सोबतच पॅन्टमध्ये टी शर्ट मुलांचे आणि आपलेसुद्धा मी तसेच ठेवत असते, गाऊनमध्ये पेटीकोट वगैरे अशा गोष्टी ठेवल्या की आपल्याला खरंच कामं जे आहे ना ते सोपी जाते आणि एक कितीही लोड असलं तरी आपल्याला वाटत नाही की त्या गोष्टीचा आपल्याकडे लोड आहे. नाहीतर गाऊन घालायला जायचं आणि पेटीकोटच दिसायचं नाही, असं बरेचदा होते. त्यामुळे ना काय करायचं, जेव्हा आपण कपडे घडी घालतो तेव्हा ते एकात एक टाकून ठेवायचे, म्हणजे ते पटकन दिसून जाते आणि तसेही कपडे घडी केलेले राहिले की ते दिसूनच जाते, तरीही एकात एक टाकून ठेवले की छान आपल्याला पटकन घेता येते ते आणि बाकीच्या कपड्यांच्या घड्यासुद्धा मोडत नाही. तर इथे ना बेडशीट मी आज चेंज केली, 2 दिवसापासून विचार होता पण काल साफसफाई केली त्याच्यामुळे ते जास्तच खराब दिसत होते आणि काल कपडे मला काढायचे नव्हते, कारण एकाच दिवशी साफसफाई आणि धुणं म्हटलं की खूप ओव्हरलोड होते. आणि कसे आपण जरी मशीनमध्ये जरी टाकले ना तरी ते कपडे वाळवलेले आतमध्ये आणा, त्यांना घड्या घाला, ह्या पण गोष्टी असते.
त्याच्यासाठी मी टप्प्याटप्प्यात करत असते प्रत्येक गोष्टी. तर काल मी पूर्ण घराची क्लिनिंग केली क्वार्टरची आणि आज जे काही स्वच्छतेचे म्हणजे कपडे वगैरे जे धुवायचे आहेत ते धुवून घेतले. आणि आमचा रिधू जो आहे ना तो मस्त TV बघत होता. सोफ्याच्या जे गाद्या आहे ना त्या खाली त्यांनी अंथरून टाकल्या आणि त्याच्यावर पसरून मस्त तो TV बघत आहे. आणि ना आता मध्यंतरी जी मशीन आहे ना ती थोडीशी कामातून गेलेली होती, म्हणजे थोडंसं एक मायनर प्रॉब्लेम होता एकदम, पण इतका त्याने वेळ लावला ना रिपेअर करायसाठी. शेवटी त्याला तो नळ खोलून पाहिजे होता, माहीत नाही तो थोडा नवीन होता, नवशिक होता, त्याच्यामुळे काय कसा प्रॉब्लेम झाला तर त्याने खूप वेळ घेतला. आणि जे मशीनचं कवर आहे ना ते सुद्धा फाडून आम्हाला काढून द्यावं लागलं, कारण आमच्या नळाची जी फिटिंग आहे ना ती एकदम फिक्सवाली आहे. त्या कवरला ना जास्त दिवस पण झाले नव्हते आणि मला न सांगताच दादाने ते काढून त्याला रिपेअर करायला देऊन दिलेलं होतं. तर असंच काहीशी गंमत झाली. तेव्हापासून आता ऑनलाईन बोलवलं पण नाही मी आणि आता बोलवेल समोर. तर इथे मशीन लावून घेतली आणि आता कपडे होत राहते. मी माझ्या आंघोळीची वाट बघत राहत नाही, कारण आंघोळीची वाट बघायला गेलं ना तर मग कपड्यांना 2 वाजते, कारण मशीनला जवळजवळ 1.5 ते 2 तास हा पूर्ण लागतोच लागतो. आता मला माहिती आहे की माझी आंघोळ 12च्या दरम्यान होईल, तर 2 तास तिकडे नंतर नको व्हायला म्हणून मी आधीच कपडे लावून घेतले. आणि हे मशीन कशी टॉपलोड आहे, एकदम असं लॉक होत नाही याचं डोअर, त्याच्यामुळे मी कपडे जे आहे ते हाताने धुवून घेते आंघोळ झाली की, आणि नंतर जेव्हा ड्रायचं ते ऑप्शन येते तेव्हा मग त्याच्यामध्ये माझे कपडे मी टाकते, म्हणजे एकत्र सगळे ड्राय वगैरे होते. आता उन्हाळा आहे तर काही प्रॉब्लेम नाही आहे. माझे एकटीचे मी कपडे धुवून अशी वाळू घातले तरी पण 2 तासात कपडे वाळते, इतकी ऊन खूप तापत आहे. त्यानंतर मशीन वगैरे सुरू करून टाकली आणि किचनमध्ये आली. किचनमध्ये आली तर पोळ्या वगैरे मी करून घेतलेल्या होत्या, त्या काही मी तुमच्याशी शेअर वगैरे केलेल्या नाही आहे. आणि आता डायरेक्ट भांडे घासायला घेतले, कारण भांडे घासले की ओटा स्वच्छ करायला बरं पडते त्यासाठी. तर हे एक माझं शेड्यूलच आहे असं, आणि हे प्रत्येक गृहिणीचं असणार, पण आपलं व्लॉगिंग चॅनल आहे त्याच्यामुळे मी ह्याच्याच गोष्टी तुम्हाला दाखवू शकते. याच्याही व्यतिरिक्त बऱ्याच गोष्टी मला घेऊन यायच्या आहे, पण बघू आता, कारण मी ठरवलं की थोडं उलटं होते त्यामुळे सिक्रेट आहे.
ना ताईंनो आता सगळे कामं झाले आणि हेअर वॉश वगैरे करून घेतले, कारण काल क्लिनिंग केली ना, रात्र झाली होती, मग सर्दीमुळे मी ना डोकं वगैरे स्वच्छ नाही केलं. रिधूची बडबड सुरू आहे. काय तुझी फोटो घेऊ? बरं बरं तुझी फोटो घेते. हां आली तुझी फोटो, ठीक आहे. दादा घरी नाही आहे? बरं असं सांगायचं नाही दादा घरी नाही म्हणून. <laughs> माझा दादा घरी नाही म्हणते. आणि चला आता पटकन ना हे जे आहे ना
हे सगळं क्लीन करायचं आहे, कारण काल साफसफाई केली किचनची आणि अंडा बिर्याणी बनवली होती सकाळी, त्याच्यामुळे ना साफसफाई केल्यावर काल सकाळी ना अंडा बिर्याणी बनवली, त्याच्यामुळे पूजा नव्हती केली मी आणि थोडा उशीरच झाला म्हणून म्हटलं ते क्लीन करून पूजा केली की छान वाटते, त्यामुळे मी काल स्किप केली. तसंही काल संडे होता आणि रात्रीचा बेत मग नॉनव्हेजचा होता साईडला, त्याच्यामुळे. तर चला आता पटकन हे सगळं क्लीन करते. क्लिनिंग म्हणजे घासत वगैरे नाही, फक्त जे देवा आहे ना ते पूर्ण उचलून ते कपडा वगैरे चेंज करते, म्हणजे पूर्ण डस्ट वगैरे जे आहे फोटोज वगैरे असते त्याच्यावरचा काढला की खूप छान वाटते. आणि थोडंसं ना चेहऱ्यावरचे जे डागं दिसत असेल त्याला थोडं अवॉइड करा. माहीत नाही कशामुळे काय, तर आपोआपच येत आहे, याच्या आधी कधीच मी बघितलं नाही, पण आता थोडंसं ना जास्तच दिसत आहे. उन्हामुळे आहे की कशी एलर्जी कशाची आहे माहिती नाही, पण बघू आता थोडं जास्त जर वाटेल एकदमच, कालपासून वाटत आहे, माहीत नाही कशामुळे आहे, तर जास्त वाटेल तर लगेच दवाखाना वगैरे करावे लागेल, कारण चेहरा म्हटलं ना खराब झाला की कसं तरी वाटते आणि असं बघून नाही ना, त्याच्यामुळे तर आणखीनच कसं तरी, म्हणजे मला पिंपल्स कधीच आले नाही, हे पहिल्यांदा असं दिसत आहे. आणि हे वगैरे असे रेडिशचे पण आहे ना तो, पण बघू, सारखा दवाखाना लागला, माहीत नाही 2025 काय घेऊन आला आमच्यासाठी, कंटिन्यू चालूनच चालूच आहे. तर चला पूजा करून घेते आणि रिधूला चारण्यामध्ये माझा अर्धा तास तर पक्का जातो, त्यामुळे त्याला चारतेसुद्धा.
सर्दीमुळे थोडंसं तुम्हाला आवाज जो आहे तो तिथे थोडासा वेगळा वाटत असेल, पण आता मी ओके आहे, बिलकुल एकदम टकाटक झालेली आहे. आणि ना खरंच सांगते, जेव्हा आपण घरातली क्लिनिंग करतो आणि त्याच्यानंतर देवपूजा करतो ना, इतकं छान मनाला वाटते आणि तुम्हाला बघूनसुद्धा असं वाटत असेल की कितीतरी फ्रेश दिसत आहे. आणि जेव्हा आपण म्हणजे एवढं कष्ट करून स्वच्छता करतो तर तेव्हाच त्या कष्टाचं फळ तर दिसूनच येते, हे ही तेवढंच खरं आहे. तर इथे तसंच छान वाटत होतं मला एकदम किचनमध्ये ना, खरंच खूप मस्त वाटते, कारण जेव्हा आपण डबे वगैरे घासतो ना त्या डब्याची शायनिंग आणि आपल्या मनाची सुद्धा एक वेगळंच काहीतरी आतमधून आपल्याला वाटत असते, एकदम पॉझिटिव्हिटी. तर इथे देवपूजा झाल्यावर तुम्ही देवघर बघू शकता, इतकं छान आणि टवटवीत दिसत होतं ना.
असे सगळं देवपूजा वगैरे झाल्यावर जेवण खावण तर झालं होतं, कारण रिधूला चारून दिलं. आणि ना आत्ता बघा 2:45 वाजत आहे घड्याळीमध्ये. आत्ता आलेली आहे मी स्मितूला घेऊन <coughs> आणि आता त्याला फ्रेश करायला लावते, मी पण चेंज करते. बाहेर एवढी ऊन आहे ना की असे कपडे बघा हिवाळ्यामध्ये कसेही घातले तरी हे होते, सूट होते. आणि उन्हाळा म्हटलं की अजिबात सहन होत नाही, एकदम असं कचकच वाटायला लागते, गरम एकदम. त्याच्यामुळे घरचेच कपडे बरे राहते, टी शर्ट पॅन्ट किंवा मग गाऊन वगैरे. तर आता मग चला मी चेंज करते. Smitu पण आता काय करते तू?
हातपाय धुवून आलो.
हात स्मितूचा बड्डे आहे 5 दिवसांनी, आहे ना पिल्लू? हड्डी पैलवान. Smitu हातपाय धुवून आला आणि रिधू झोपलेला आहे. रिधूला पाळण्यात ठेवूनच मी जात असते आणि 10 मिनिटात येते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम <coughs> नाही आहे. तर चला चेंज करते आणि थोडासा आराम करते. त्याच्यानंतर मी जो कालपासून व्हिडिओ एडिट करायला म्हणजे व्हिडिओ टाकायला सुरुवात करणार होती तो व्हिडिओ पहिल्यांदा एडिट करून तुमच्यापर्यंत आणते रविवारचा, आणि त्याच्यानंतर मग आज जे काही आहे ते सोमवारचं रुटीन. वाळलेले कपडे आणले अर्धे, पण अर्धे वाळायचे आहे, जाड जाड पॅन्ट्स वगैरे. ए मी तू पटकन चेंज कर, चल जेवण देते.
तर आता डायरेक्ट संध्याकाळी मी बनवलेली होती कणकीच्या पिठाची भाकर, म्हणजेच थोडंसं असं जाडसर चपातीचाच ते प्रकार आहे, भाकरही नाही आहे ती प्रॉपर, पण छान वाटते अशी. आणि एकदम चटणी जी असते ना साखर वगैरे ॲड करून टमाटरची, ती बनवली होती आणि मस्त असं पोटभर जेवण केलं.
ताईंनो हे बघा आता ना पूर्ण किचन जे आहे ते क्लीन केली मी, पूर्ण भांडे वगैरे क्लीन करून ठेवले आणि ना इथे पाणी ठेवलेलं आहे उकळायसाठी, कारण आता मला घ्यायचा आहे वाफारा. इतका खोकला येते ना आणि झोप पण लागत नाही, खूप वेळपर्यंत झोप लागत नाही आणि त्याच्यामुळे मग कसं होते, ऊन आहे मग दिवसभर इतकं डोकं पकडलं आज आणि सोबत मला एकटीला सगळं पाहावं लागत आहे 15 दिवस जवळजवळ. तर इतकं म्हणजे हे झालेलं आहे ना, असं वाटतंय की एखाद्या गोट्यावर डोकं आपटावं, इतकं त्रास होत आहे. पण काय करणार, मुलं आपले आपल्यालाच बघावं लागणार शेवटी, काही पर्याय नाही आहे. आणि हे बघा इथं आता चणे जे आहे ते मी सकाळी बॉईल म्हणजे भाजीसाठी आणि असंच नाश्ता खाण्यासाठी टाकून दिलेलं आहे. एवढे मूठभर जास्त टाकले कारण तेवढे शिल्लक आहे आणि आता मार्चमध्ये नवीन निघते, त्याच्यामुळे म्हटलं असू दे आता आहे ते शेवटचे टाकून घेते, लागले तर विकत आणता येते किंवा मग गावाकडे गेलं तर. हे बघा आता पटकन मी याच्यामध्ये वाफारा घेते छान. गॅस बंद केली की नाही बघते तुमच्याशी बोलता बोलता की डायरेक्ट उचलूनच आणलं. केलेली आहे गॅस बंद, पण एक वेळ रेग्युलेटर पण बंद करून घेते आणि इथेच व्हिडिओचा पण एंड करते. आता वाफारा कसा घ्यायचा काय घ्यायचा हे तर काही दाखवायची गरज नाही. त्याच्यामध्ये विक्स टाकायचे, पूर्ण आपलं फेस कवर करायचा आणि तोंड खुलं करून जसं छोटे बाळ वाफारा घेते ना तसं घ्यायचा. आता मला करताना नाही का कसं तरी वाटत आहे, पण त्याच्याशिवाय पर्याय नाही आहे, कारण दम येऊन खोकला आणि ते बसता बसतच नाही आहे. त्याच्यामुळे कसं होतं ना, सर्दी पण पकडल्यासारखी होते आणि वातावरणात थोडंसं थंडावा कमी जास्त असं तसं चालूच आहे. तर चला ताईंनो इथेच व्हिडिओचा एंड करते. भेटू अशाच एका छानशा ब्लॉगसोबत. आताच फेस धुतला त्याच्यामुळे टिकली गायब झाली. तर चला बाय बाय, भेटू उद्या.